Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज आहे, म्हणजे आज आहे असं नाही, आज मी तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे की तो म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता गावचे आपला हा गावच्या व्हिडिओमधला आजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. उद्यापासून तुमच्या सर्वांसोबत रेग्युलर जे आपले होम रुटीन्स किंवा अजून जे काही पूजा वगैरे तर ते व्हिडिओज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. आणि आजचा गावचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की देवीने काय काय सगळ्या सेवा करून घेतल्या, आज हे तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. मी जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, मागच्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये की इथे सत्यनारायणाची पूजा होती. तर सत्यनारायणाच्या पूजेच्या दुसऱ्या दिवशी ती पूर्ण रुखवत ते उचललं गेलं पूजेचं. आणि त्याच्यानंतर माझ्या असं आपसुकच मनात आलं, वेळ पण माझ्याकडे बऱ्यापैकी होता, असंच मोबाईलमध्ये गेम्स खेळण्यापेक्षा किंवा रेंज पण गावात तशी नव्हती, तर तसंच ठेवण्यापेक्षा म्हटलं माझ्या डोक्यात आपसुकच विचार आला की कदाचित तिचीच इच्छा असावी. आपसूक असा विचार आला की आपण मंदिरामध्ये जाऊन सेवा करूयात. तर सव्वा अकरा अकराच्या आसपासची ही वेळ होती. तर त्या वेळेमध्ये मी गेलो होतो तिकडे आणि मंदिरामध्ये पण कोण नव्हतं. तर एका साईडला आता त्या जे समया मी लावल्या ना, तर त्या एका साईडला ठेवण्यात आल्या होत्या. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जो आपण पूजा करतो किंवा काही नामस्मरण करतो तर तेव्हा आपल्यासाठी दिवा किती महत्त्वाचा असतो. तर म्हणून मी तिकडे ना ज्या समया एका साईडला होतं त्याच्यामध्ये तेल पण होतं ऑलरेडी, फक्त मी त्या एका साईडला म्हणजे दोन्ही साईडला दोन ठेवल्या आणि तिकडे फक्त मी दीप प्रज्वलित केला. आणि अगरबत्ती वगैरे तिथे काय असं मी शोधलं पण काही असं पटकन मिळालं नाही मला. आणि तिकडे समोरची जागा तुम्ही बघू शकता की ओली होती पाण्यामुळे. तर आणि इकडे पुसण्यासारखा सुद्धा ऑप्शन पटकन नव्हता.
तर म्हटलं की आपण एका साईडलाच बसू म्हणून मी समोर बसलो नाही. आणि मग पहिलं मी आपला जो भवानीचा मंत्र आहे, आता तुम्हाला माहिती आहे तुळजाभवानी ही अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, म्हणजे अखंड महाराष्ट्राची कुलदैवत आहे, कुलदेवी आहे. तर ती माझीसुद्धा कुलदेवी लागते आणि मावशीचीसुद्धा कुलदेवी लागते. तर आपसूक माझ्या मनात आलं की जाऊन आपण सेवा करावी म्हणून मी पहिलं नवार्ण मंत्राची सेवा केली. म्हणजे अकरा वेळा मी नवार्ण मंत्र जप केला, जो आपला ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विंचे हा जो मंत्र आहे, नवार्ण मंत्र जो आपल्या देवीचा आहे, आपल्या भवानीचा आहे, तर त्या मंत्राचा मी जप केला. त्याच्यानंतर आपल्या भवानीला आणि प्रत्येक देवीला आवडणारं ते म्हणजे आपलं श्री सुक्तम, ते मी पठण केलं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्या भवानीला, महालक्ष्मी मातेला, रेणुकेला, त्याच्यानंतर जी माहूरची रेणुका आहे तिला, त्याच्यानंतर वणीगडावरची सप्तशृंगी आई एकविरा, ह्या प्रत्येक देवींना म्हणजे जे जे आपली करवीरची आई महालक्ष्मी, त्या प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक देवीला आवडणारं स्तोत्र ते म्हणजे श्रीसुक्तम. तर म्हणून मी दोनदा श्रीसुक्तमाचं पठणाची सेवा केली. खूप म्हणजे मी खूप स्वतःला छान समजेल, एकदम असं तीर्थक्षेत्र किंवा एकदम असं देवीचं फक्त स्थान वेगळं आहे, पण देवी आहे तिथे अस्तित्वामध्ये आणि तिची सेवा तिने स्वतःहून करून घेतली. आपसूक त्यामध्ये म्हणजे अनायसी तिकडे होता तो म्हणजे मंगळवार होता, म्हणजे मंगळवार होता त्या दिवशी. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपला मंगळवार हा भवानीचा मानला जातो आणि शुक्रवार हा कुलदेवी म्हणजे कुल कुलदेवी आपल्या प्रत्येकाच्या प्रत्येकाचीच कुलदेवी असते. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार हे आपल्या कुलदेवींचे वार असतात. पण प्रामुख्याने आपल्या ब भगवतीची म्हणजे आपल्या आपल्या भवानी देवीची जर आपल्याला सेवा करायची असेल ना, तर ती आपल्याला मंगळवारची करायची असते. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा म्हणजेच आपली जी करवीरची आई महालक्ष्मी आहे तर तिचा वार मानला जातो आणि मंगळवारी आपल्या भवानीचा वार मानला जातो. तर त्याच वाराच्या दिवशी मला सेवा करायला भेटली, म्हणजे मला प्रचंड आनंद झाला. डोक्यात असा पटकन एक प्लॅन आला की ही जसं मी देवांना सजवताना हे असं करू शकतो का, पटकन डोक्यात येतं, अगदी तसं आलं की मी जाऊन तिथे सेवा करू शकतो का. तर मंदिरामध्ये कोण नव्हतं, सकाळ म्हणजे अकरा सव्वा अकराचीच वेळ होती, तर कोणच नव्हतं आणि गावी अशी शांतता होती पूर्ण त्यांच्या वाडीमध्ये. तर कोण नव्हतं, म्हटलं जाऊन आपण सेवा करू, आपलं स्वतःचं ओन शूट पण करू. तर त्याच्यानंतर मी ओम भवानी देव्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला. तुम्ही कुठेही जाल, कुठेही करा, काही करा, पण देवीचं नाव तरी एकदा नक्की घ्या. जिथे जाऊ ना तिथे देवी आई आम्हाला भेटतेच आणि स्वामीसुद्धा माझे भेटतात नेहमी. आणि स्वामी आणि भवानी देवीवर माझा प्रचंड असा विश्वास आहे. त्यांनी प्रत्येक वेळी क्षणोक्षणी आम्हाला साथ दिली आहे.
प्रत्येक वेळेला अगदी म्हणजे असं म्हणतात ना की शेवटच्या क्षणाला, शेवटचा जो क्षण असतो त्यावेळेस चमत्कार होतो, अगदी तसं झालं आहे. नेहमी भवानीची सेवा म्हणू नका आणि स्वामींची सेवा म्हणू नका, यामध्ये मी कधीच स्वतःला पूर्ण माझा जो हंड्रेड पर्सेंट आहे ना तो मी नेहमी देईन. जरी कोण चार माणसं माझ्यावर हसली ना की काय हे येड्यासारखा करतो देवबीव ह्या सर्व गोष्टी, जरी कोण माझ्यावर हसलं ना तरी मला त्या गोष्टीचा फरक अजिबात पडणार नाही, कारण ती माझ्या पाठीशी आहे, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, तर मला त्या गोष्टीचा काडी मात्रही फरक पडणार नाही. त्याच्यानंतर मग सेवा झाल्या, प्रत्येक गोष्ट झाली, म्हणजे वाचन विचन सगळं केलं मंदिरातनं आणि मग घरी आलो. तुम्हाला माहिती आहे मावशीचं म म्हणजे घरात म्हणजे घरापासून अगदी हाके हाकेचं अंतरावर काय म्हणू नका, अगदी चार पाच पावलं चाललं की मंदिर आहे. तर तिकडेच देवीची सेवा बिवा करून आलो. आणि त्याच्यानंतर मग जो काही मी माझ्या बॅगेमध्ये जो काही पसारा केला होता ना तो मी सगळ्याच्या सगळा नीटनेटका लावला. जसं गावी येताना मी नीटनेटकी माझी बॅग पॅक केली होती. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात माझी मोठी चूक अशी झाली की मी ही बॅग घेतली होती, जी आपण स्कूलला वगैरे सिम्पली वापरतो, मी तशीच बॅग घेतली होती. ही माझी सगळ्यात मोठी चूक झाली. माझी पर्सनलसुद्धा बॅग आहे ट्रॅव्हलिंगची, पण म्हटलं दोन दोन तीन दिवसासाठीच जाणार आहोत तर मग काय करायची एवढी मोठी बॅग, काय करणार उपयोग. तर म्हणून म्हटलं की जाऊ दे छोटी घेतो. पण तेच एक माझं मोठं चूक झाली. म्हणजे चूक झाली म्हणजे असं की त्याच्यात पॉईंट तो म्हणजे की सगळे कपडे होते ना त्यात ते डिस्टर्ब व्हायचे पूर्ण, म्हणजे नीटनेटके राहायचं राह ठेवले तर नीटनेटकेच राहणार, पण ते बॅग मला थोडी छोटी वाटली, कारण नंतर मग ते जड होतं, सामान त्याच्यामध्ये असतो, तर ते म्हणून ती बॅग मला छोटी वाटली. तर असो तो प्रश्न वेगळाच झाला. पण गावावरनं जसं गावी जाताना आपण आपली नीटनेटकी बॅग पॅकिंग करतो अगदी तशीच येतानासुद्धा आपण आपलं नीटनेटकं सामान, कारण कसं आहे, जेव्हा केव्हा मी माझ्या आजीच्या घरी जातो, म्हणजे नालासोपाऱ्याला जातो ना, तेव्हा मामा असतो तिकडे माझा. तर काही जरी मी विसरलो ना तरी तो आणून देईल. पण गा ते तर जवळ आहे मुंबई, म्हणजे ह्याच्यामध्येच होऊन जातं, रेल्वेने पटकन जाऊन येऊ, ट्रेनने आपण करू शकतो. पण गावी तसं होणार नाही. तर म्हणून पटापटा नीटनेटकं स्वतःचं सामान, सगळं आपलं सामान आपल्याकडे आहे की नाही, काय विसरलो नाही ना, हे सगळं नीटनेटकं सॅग्रिगेट करून घेतलं. बघा, जीन्स पॅन्ट शर्ट ते वेगळं केलं, त्याच्यानंतर डेलीचे घालण्यासाठी कपडे होते ते वेगळे केले, मास्क वेगळा केला, सगळं टॉवेल बिवेल सगळं पटापटा गोळा केलं आणि ब्रश ब्रिश ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर माझी नित्यसेवा ते घेऊन आलो. त्याच्यानंतर ट्रॅक पॅन्ट्स असं जे काय जे काही सगळं होतं ना, मी तो सगळा नीटनेटकापणा घेऊन ठेवला आणि नीटनेटकी पुन्हा एकदा बॅग, म्हणजे सी माझी बॅग आहे ना ती पुन्हा नीटनेटकी सेट केली. त्याचं कारण असं सांगतो, कसं जाताना आप घरी येताना आपण जे गावावरनं मुं गावा म्हणजे मुंबईवरनं आपण गावाला येतो तेव्हा आपण जेव्हा नीटनेटकं सामान आणतो, अगदी तसंच जातानासुद्धा नीटनेटकं घ्यायचं. जेव्हा आपण कोणाच्या दुसऱ्याच्या गावी जातो तर तेव्हा सगळ्यात हेच एक महत्त्वाचा पॉईंट असतो आणि की सगळं सामान नीटनेटकं घ्यायचं. तर म्हणून मी सगळं सामान डिटेली माझं जे काही होतं ते मी न काही विसरता अगदी पूर्ण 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 सामान मी कलेक्ट केलं आणि पूर्णच्या पूर्ण सामान कलेक्ट करून माझ्या बॅगेत मी भरलं. टूथपेस्टपासून सगळंच्या सगळं सगळं डिटेल म्हणजे ब्रश ब्रिश सगळं मी भरून घेतलं. कारण परत मग इथे कोण येईल, मग परत ते आणणार, त्याच्यापेक्षा आपणच नीटनेटकं सगळं सामान भरून रेडी बॅग केली. तर त्याच्यानंतर मी जिथे म्हणजे आम्ही जिथे झोपायचो ना त्या, कारण इथे तुम्हाला मी सांगितलं लाईटीचा इश्यू होता, मीटरचा प्रॉब्लेम झाला होता, तर लाईट नव्हती, तर म्हणून आम्ही म्हणून आम्ही तिकडे झोपायचो नाही. तर इकडे हे वरती काकांचं घा घर आहे. तर इकडे त्यांचं मी तुम्हाला घर दाखवतो पूर्ण. पहिली लॉबी झाली, त्याच्यानंतर एंट्री म्हणजे पूर्ण लिव्हिंग रूम झाला. त्याच्यानंतर गावची घरं तुम्ही बघाल ना तर अशी सुंदर आणि मस्त असतात. मला खरंच गावचं घर असं खूप आवडतं आणि ह्यांचं घर तर मला प्रचंड आवडलं. मावशीचं घर पण माझ्या चांगलं आहे. त्याच्यानंतर हे पाठचं असं बाजू आहे, म्हणजे तिथे बाथ म्हणजे आपलं जे वॉशरूमचं वगैरे असतं ते बाथरूम वगैरे आणि वरणा असं परत ते जायचं आहे. तर असं पूर्ण असं छान काकांचं पण घर आहे. गावी जायचं म्हणजे माणसाला पूर्ण एनर्जी पाहिजे, परत तो ये जा पटापटा करू शकतो. तसं हा बघा हा पूर्ण मोठा एरिया आहे. आणि त्याच्यानंतर गावची एक सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मला छान आवडणारी गोष्ट की देवासाठी पर्सनल खोल्या दिलेल्याच असतात, हे मला खूप आवडतं. आणि हा एक खूप छान असा बेस आहे घराचा.
श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, खूप छान अशी आजची माझी सेवा जी होती कुलदेवीची, ती अशी खूप छान झाली आहे.
स्थान वेगळं आहे देवीचं, पण देवीने सेवा करून घेतली हे खूप माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. अनायसे माझ्या डोक्यात अचानकच प्लॅन आला, कदाचित तिनेच दिलं असेल की येऊन तू माझी सेवा कर इकडे, आणि तिची सेवा करण्याचं मला अहोभाग्य मिळालं. त्याचं खूप मोठं मी स्वतःला खूप नशीबवान समजेल की जिथे जाईन तिथे देवी आणि स्वामी दोघंही माझ्यासोबत असतातच. आणि देवीची खूप छान अशी सेवा केली. एक माळ मी देवीचा जप केला, त्याच्यानंतर श्री सुक्तम वाचलं, त्याच्यानंतर नवार्ण मंत्राचा, आपल्या देवीचा जो मंत्र आहे नवार्ण मंत्र भवानीचा, तर त्याचं सुद्धा ते पण झालं. आणि त्याच्यानंतर बरंचसं खूप छान छान सेवा केल्या. त्या ॲडिशनल म्हणून मी ते फक्त समया लावल्यात, त्या इथे होत्या म्हणून मी दोन्ही साईडला दोन्ही ठेवून फक्त ॲडिशनल म्हणून समया लावल्यात. पण जशी जमली तशी सेवा केली. आणि अनायसे मला माहिती सुद्धा नव्हतं, अनायसे आज मंगळवार सुद्धा आहे. काल सोमवार होता आणि अनायसे आज मंगळवार आहे. आणि भवानीचा वार सुद्धा मंगळवार किंवा शुक्रवार सुद्धा मानला जातो. तर तिनेच सगळ्या सर्व गोष्टी सेवा माझ्याकडनं करून घेतल्या आहेत. तर जशी तिची इच्छा तशी त्या सर्व गोष्टी होतात. अवतारावर खरंच जाऊ नका, इथे खूप गरम होत आहे. असो, पण तिची सेवा महत्वाची, तिची सेवा झाली. आता तुम्हाला मी देवीचं नीट दर्शन देतो. तुम्ही बोला इथे समोर का नाही बसला, कारण इथे समोर ना खूप पाणी आणि स्वच्छ होईपर्यंत जरा वेळ जाईल, तर म्हणून आणि बारा सुद्धा वाजले असते. तर त्या बाराच्या आधी आपण नेहमी सेवा करत असतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. देवीची कुठलीही सेवा असेल ती बाराच्या आतमध्ये करायची असते. तर म्हणून मी एका साईडला स्वच्छ ठिकाणी बसलो आणि देवीची सेवा केली. पण सगळ्यात महत्त्व आपण सेवेला द्यायचं. तशा पद्धतीने आजची माझी सेवा झालेली आहे.
तर अगदी नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.